हाय, हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राची लेक पूनम. तुमच्या सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे जागतिक महिला दिन, तर तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज महिला दिनानिमित्त माझ्या मिस्टरांनी मला अशी छानशी कुर्ती गिफ्ट केलेली आहे आणि एक नाही बरं का, दोन कुर्ती आणलेल्या आहेत आणि खूप सुंदर आहे. आणि माझ्या मुलीसाठी सुद्धा त्यांनी हा ड्रेस गिफ्ट केलेला आहे, कारण स्पेशली आज महिलांसाठी ते म्हटलं तुला आठवणीत राहावं म्हणून काहीतरी आणलेलं आहे. तर मला तर खूप आनंद झालेला आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवते दुसरं काय काय आणलंय ते. आणि ही बघू शकता, ही एक दुसरी कुर्ती मला त्यांनी गिफ्ट केलेली आहे. तर मला खूप आनंद झालेला आहे. तर thank you so much आमच्या या आहोंचं, की माझ्यासाठी काहीतरी त्यांनी आठवणीत राहणारी गोष्ट केली. मला म्हटले तुला शुभेच्छा पण आहेत आणि तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे. तर मला तर खरंच खूप आनंद झालेला आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. चिवताई, ये इकडं. तर चिवताई म्हणजे सगळ्याच, तर मला आणि माझ्या मुलीला आणलेलं आहे गिफ्ट. चिवताई, तुला कसं वाटतंय पप्पांनी गिफ्ट घेतलंय?
खूप छान वाटतं.
तर 2 मिनिटं तिच्याशी बोला.
मला ना
तुला पप्पांनी हे गिफ्ट आणलं
हे आणलं आणि एक जीन्सची पॅन्ट घेतली आणि हा एक टी शर्ट.
कसं वाटतंय मग? पप्पांना काय म्हणशील?
पप्पांना म्हणेल की असंच आम्हाला गिफ्ट द्यायचं.
<laughs> तर बाय बाय सगळ्यांना. पुन्हा एकदा तुम्हाला त्यांना शुभेच्छा दे.
तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.